आज मी आपल्याला घरातल्या कमीत कमी साहित्यात असा गोड पदार्थ म्हणजे की पारंपरिक पद्धतीने उडदाची डाळ वापरून अशी बर्फी बनवून दाखवणार आहे. बनवायला पण सोपी आणि पौष्टिक व तसेच फार फार चविष्ट लागते. तर चला मग हा गोड पदार्थ बनवण्यासाठी उडदाची डाळ भाजून घेऊ. तर इथं मी एक वाटी उडदाच्या डाळीला ओल्या कापडाने स्वच्छ पुसून भाजून घेत आहे. आणि हो, डाळ मात्र एखाद्या वाटी किंवा कपाचा माप सेट करून घ्यायचं, कारण की आपण इतर साहित्य त्याच हिशोबाने वापरणार आहोत. तर या ठिकाणी डाळीला मीडियम टू लो फ्लेमवर खमंग वास येईपर्यंत असं परतायचं आणि वास यायला लागला की ज्या वाटीने उडदाची डाळ घेतलंय त्याच वाटीने अर्धी वाटी मुगाची डाळ घ्यायची आणि दोन्हीला एकत्र हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजायचं आहे. तुम्ही पाहू शकता की डाळीवर हलके हलके चट्टे आले आहेत, म्हणजे की व्यवस्थित भाजले आहे. आता याला गॅसवरचं काढून थंड होण्यासाठी बाजूला ठेवू. तोपर्यंत आपण गॅसवर एखादा पॅन ठेवून त्यात ज्या वाटीने डाळ घेतलंय त्याच वाटीने एक वाटी गूळ आणि त्याच वाटीने पाव वाटी पाणी टाकायचं. हवं तर तुम्ही गुळाऐवजी साखरसुद्धा वापरू शकता. तर इथं आपल्याला याची चाचणी वगैरे बनवायची गरज नाही, फक्त गूळ वितळून असं फेस यायला लागला की गॅस बंद करायचा. मग नंतर त्यात दीड ते दोन चमचे तूप टाकून मिसळून घ्यायचं आहे आणि मिसळल्यानंतर याला पण गॅसवरचं काढून बाजूला ठेवू आणि पाहू की डाळ थंड झाली आहे की नाही. तर इथं मी डाळ थंड होण्यासाठी प्लेटमध्ये काढून ठेवलं होतं आणि थंड पण झाली आहे. आता या डाळीला मिक्सरच्या भांड्यात टाकू आणि पाण्याचा वापर न करता कोरडं वाटून अशी पावडर बनवायची आहे. मग नंतर वाटलेली पावडर गुळाच्या मिश्रणात टाकून गॅसवर न ठेवता अगोदर व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. तर आपण याला जसं जसं मिसळत जाऊ तसं तसं पाणी शोषून घट्ट बनत जातं, अगदी व्हिडिओत पाहताय तसं. आता आपण याला गॅसवर ठेवून मीडियम टू लो फ्लेमवर साधारण मिनिटभर सतत चमचा चालवत राहायचं, नाहीतर पॅनला चिकटण्याची शक्यता असते. आता आपण या ज्या वाटीने डाळ घेतलं होतं त्या वाटीने अर्धी वाटी दूध टाकू आणि दूध शोषून घेईपर्यंत सतत चमचा चालवत परतून घेऊया. तुम्ही पाहू शकता की इथं पूर्णपणे दूध शोषून घेतलंय. आता यात टाकूया दोन चिमूट जायफळ पावडर व दोन चिमूट वेलची पूड आणि चमच्याभर तूप. हवं तर तुम्ही यात काजू, बदाम किंवा इतर कोणता सुका मेवासुद्धा टाकू शकता. आणि टाकल्यानंतर असं मिनिटभर परतून घ्यायचं आहे, म्हणजे की मंद आचेवर हे पॅनपासून वेगळं होईपर्यंत चमचा चालवायचा. तसं तुम्ही पाहू शकता की हे पॅनपासून वेगळं होतंय, म्हणजे की हे मिश्रण परफेक्ट बनलंय. आता याला गॅसवरचं काढून तुम्ही हवं तर प्लेटमध्ये पसरवून वड्या पाडू शकता, पण मी बटर पेपरवर काढून घेतलंय कारण की याचा रोल बनवून कापणार आहे. तुम्हाला जसं सोपं जातं त्या हिशोबाने बनवा. तुम्ही पाहू शकता की इथं मी असा रोल बनवून घेतला आहे. आता कापून घेऊया. तर या पद्धतीने हा गोड पदार्थ बनवून तुम्ही दोन महिने आरामात स्टोअर करून ठेवू शकता आणि हवं तेव्हा खाऊ शकता. चवीला एक नंबर व पौष्टिक आहे. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.